जालना जिल्ह्यातील माहोरा येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानांतर्गत महिलांसाठी आरोग्य जागरूकता शिबिराचे आयोजन करण्यात आले. आयुष्मान भारत आरोग्यवर्धिनी केंद्राच्या वतीने हे शिबिर घेण्यात आले. चला जाणून घेऊया या कार्यक्रमाची संपूर्ण माहिती. आयुष्मान भारत आरोग्यवर्धिनी केंद्राच्या वतीने आयोजित या आरोग्य जागरूकता शिबिराचं उद्घाटन मोठ्या उत्साहात झालं. शिबिराचे उद्घाटन माजी कृषी सभापती व भाजप जिल्हा उपाध्यक्ष भाऊसाहेब जाधव, माहोरा ग्रामपंचायतीचे सरपंच गजानन लहाने, माजी पंचायत समिती सभापती वगडुबा गोरे तसेच वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अशोक वाघमारे यांच्या हस्ते झाले. यानंतर या मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली.
देशाचं कणखर नेतृत्व आदरणीय नर नरेंद्रभाई मोदी यांचा अमृत महा अमृतावर्षी पंच्याहत्तर बारावा दिवस आपण साजरा करत आहोत. सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोंबर राष्ट्रपिता या पंधरा दिवसाच्या कालावधीत मोदी साहेबांना जो वाढदिवस साजरा करायला सांगितला तो व फार मोठा वाजा गाजा बॅनर पोस्टर न लावता माझा वाढदिवस संप्रीत झाला पाहिजे त्या अनुषंगाने वेगवेगळे कार्यक्रमाचं पंधरा दिवसात आयोजन केलं होतं. तसेच आरोग्य शिबिर प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रात, ग्रामीण रुग्णालयात, जिल्हा रुग्णालयात हे आरोग्य शिबिर घेण्यात आले. तोच कार्यक्रम आज माहोरा येथे आरोग्य शिबिराचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. शासन आणि प्रशासन हे दोन्ही मिळून हा कार्यक्रम पंधरा दिवसाचे कार्यक्रम हे व्यवस्थित पार पडत आहेत.
देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण देशभर सेवा पंधरवडा आयोजित करण्याला करण्यात आलेला आहे. राष्ट्रनेता यांचे वाढदिवस ते राष्ट्रपिता यांची जयंती म्हणजे दोन जवळपास सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीमध्ये आपल्या देशामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यामध्ये आरोग्य शिबिर शिबिर असेल, विद्यार्थ्यांची चित्रकला स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असेल, वृक्ष लागवड असेल, अशा प्रकारचे विविध क कामं आयोजित करण्यात आलेले आहेत. याचाच एक भाग म्हणून आज प्राथमिक आरोग्य केंद्र माहोरा या ठिकाणी आरोग्य तपासणी शिबिर ठेवण्यात आलेले आहे.
आज रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र माहोरा या ठिकाणी माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी श्रीमती जयश्री भुसारे यांच्या मार्गदर्शनानुसार स्वस्थ नारी स्वस्थ परिवार या अभियानांतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र माहोरा येथे आज स्त्रियांची व सोबत सर्व ज्येष्ठ नागरिकांची, लहान बालकांची मोफत तपासणी करण्याची आपण येथे योजना केलेली आहे. या प्रसंगी आपल्या गावचे माननीय सरपंच, लाडके सरपंच श्री गजाननरावजी लहाने यांना उद्घाटन प्रसंगी आपण पाचारण केलेले आहे व या ठिकाणी स्त्रियांची मोफत तपासणीमध्ये रक्त तपासणी, त्याच्यानंतर कॅन्सरची तपासणी, गरोदर मातेची तपासणी, बालकांची तपासणी, तसेच ई सी जी तपासणी, डोळ्यांची कॅटरॅक्टची तपासणी अशा विविध प्रकारच्या तपासण्याचे आयोजन केलेले आहे व जिल्ह्यातील वरिष्ठ डॉक्टरांना बोलावून पाचारण करून त्यांच्यामार्फत तपासणी करून घेऊन त्यांचा उपचार करण्याचे पण ठरवले आहे, योजले आहे. तशाच प्रकारे स्त्रियामध्ये असणारे जे विविध आजार आहे, जे की ॲनिमियामुळे होते, ॲनिमियामुक्त भारत या अभियानाअंतर्गत आपण त्यांची तपासणी करणार आहोत, रक्त तपासणी. त्यामुळे क तपासणी केल्यानंतर नुसती तपासणीच नाही तर त्यावर उपचार काय आहे तर ते स उपचार पण आपण देणार आहोत. सकस आहार काय घ्यायचा याच्याबद्दल काउन्सिलिंग करणार आहोत. आणि ह्याचबरोबर आपण सकाळी उठल्यानंतर आपल्या घरगुतीमध्ये आपलं आरोग्य कसं सुरक्षित राहील यासाठी योगा, प्राणायाम यांचीसुद्धा आपण इथं योगा श्रीमती चाटे यांच्यामार्फत, योग प्रशिक्षिका यांच्यामार्फत प्रशिक्षणसुद्धा आयोजित केलेलं आहे. व अशा प्रकारे स्त्रियांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी, सर्वांगीण विकास साधण्यासाठी व आरो त्यांचे आरोग्य अबाधित ठेवण्यासाठी हे शिबिर आयोजित केलेलं आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे की या शिबिराचा लाभ सर्वांनी घ्यावा.
देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस हा सतरा सप्टेंबर, राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दोन ऑक्टोबरपर्यंत जो सेवा सप्ताह साजरा करण्यात येत आहे, त्यानिमित्तानं त्यांच्या या सेवा सप्ताहामध्ये विविध प्रकारचे जे उपक्रम शासन आणि प्रशासन या दोन्ही मिळून हाती जे घेतलेले आहे ते संयुक्तरित्या चांगल्या प्रकारे राबवले जात आहे. मग त्यामध्ये प्राथमिक केंद्रामध्ये आरोग्य शिबिर असो किंवा चित्रकला स्पर्धा असो, विविध प्रकारचे जे सेवाभावी कार्यक्रम की ज्यांनी ह्या देशाला समर्पित पर करून घेतलं असे पंतप्रधान आणि ज्यांनी योगाला जागतिक याच्यावर उंचीवर नेऊन ठेवलं असे आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी, स्वामी रामदेव बाबा यांच्या कृपेने योगा हा सार्वजनिक ठिकाणी म्हणजे वर्ल्ड रेकॉर्डमध्ये साजरा केला जातो. दुसरे सशक्त नारी स्वस्थ नारी स्वस्थ परिवार हा उपक्रम प्राथमिक आरोग्य केंद्र माहोरा आणि या सर्व जिल्हा परिषद सर्कलमध्ये राबविण्यात आला.
कार्यक्रमात विशेष आकर्षण ठरले ते योग शिक्षिका नंदा शेजोळ यांचे मार्गदर्शन. त्यांनी महिलांना योगाचे महत्त्व पटवून देत प्रत्यक्ष योगाचे प्रात्यक्षिक घेतले.
योग ही आपल्या भारतीय परंपरेतील एक उपचार पद्धती आहे. योग केल्याने शरीराची लवचिकता वाढते, तसंच आपली पचनक्रियासुद्धा सुधारते. आता ग्रामीण भागात जेव्हा आम्ही योगा शिकवतो तेव्हा बऱ्याचशा लेडीज या साडीवर असतात, त्याच्यामुळे त्या करू शकत नाही. पण त्या बेल्टच्या साह्याने किंवा मग जर का कोणाच्या हातामध्ये मुंग्या येत असतील, शोल्डर पेन असेल किंवा मानेमध्ये गॅप असेल तर तुम्ही हाताची आणि पायाची स्ट्रेचिंग करून याने सुद्धा तुमच्या हातापायाच्या मुंग्या तुम्ही घरच्या घरी कमी करू शकतात. काही महिला अशा असतात की त्या हात दुखतो म्हणून व्यायाम करायचं म्हटलं तर त्या करत नाही. तर आपण असं सहज टी व्ही पाहता पाहता किंवा कोणाशी गप्पा करता करता पण याच्या सहाय्याने सुद्धा आपण हातांच्या बोटांचा व्यायाम करू शकतो. तसंच खाली खाली बसून सुद्धा ह्या रिंगचा सुद्धा वापर केला जातो. जसं की आपण पायामध्ये खा खाली बसल्यावर जसं ह्या इथे मी पोस्टरमध्ये दाखवलेलं आहे, ते एक ब्लॉक घ्या जांभळ्या कलरचा. ज्यांना शक्य आहे त्यांनी ही पण पोज जर केली तर याने आपल्या हाताच्या आणि पायांचे स्नायू बळकट होतात. तसेच हा बेल्ट जो इथं दिलेला आहे याच्याऐवजी बेल्ट जर नसेल तर आपण घरच्या घरी ओढणी किंवा स्कार्फचा पण वापर करून शक करू शकतो. हे सगळे स्कार्फच्या सहाय्याने पण करता येतात आपल्याला. तर समजा आता जर का मी बऱ्याचशा शाळेवर सेतुबंध आसन वगैरे आसनं शिकवते तर जमत नाही, तर आपण हे ब्लॉक वापरून सुद्धा असं करू शकतो. याने बायांच्या ओटीपोटाचे फॅट्स कमी होतात, दंडाचे आणि मांड्यांचे आणि पोटऱ्यांचे स्नायू बळकट बनतात. तसंच जे वरचं आसन दिसत आहे आपल्याला धनुरासन, पायांना संध्याकाळच्या वेळेला पायांमध्ये वेदना होतात, जसं की पोटऱ्या भरून येणे, मांड्या भरून येणे, घाबरल्यासारखं होणे, तर हा जो स्ट्रेचिंगचा व्यायाम आहे बेल्टचा, तर याने सुद्धा तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे व्यायाम करू शकतात. बसून हे जे व्यायाम आहेत तर याने बद्धकोष्ठता किंवा पाळीमधले काही प्रॉब्लेम असेल तर ते सुद्धा ह्या व्यायामाने नाहीसे होतात. योगाच्या बऱ्याचशा पद्धती आहेत. योग हा पतंजली ऋषींनी चार पद्धतीमध्ये सांगितलेला आहे. जसं की आपण जन्माला आल्यापासून आपली ही जी स्थिती आहे ही चौथी आहे. जसं बाळ जन्माला आल्यावर ते पाठीवर असतं, नंतर ते पालथं पडतं, नंतर बसायला लागतं आणि मग उभं राहतं. अशा चार स्थितीमध्ये पतंजली ऋषींनी हा दोन हजार वर्षापूर्वी ही उपचार पद्धती सांगितलेली आहे. जसंच आपण प्राणायाम करताना जो श्वास घेतो, सगळ्यांना माहिती आहे की श्वास घेणे आणि सोडणे ह्या दोनच क्रिया असतात. पण प्राणायामामध्ये प्राण अधिक याम असं म्हटलेलं आहे त्याला. प्राण अधिक याम म्हणजे श्वासाच्या केलेल्या व्यायामाला प्राणायाम म्हणतात. प्राण म्हणजे प्राणवायू, ऑक्सिजन. जो आपण श्वास घेतो तो प्राणायामामध्ये चार पद्धतीमध्ये शिकवला जातो. जसं की श्वास घेणे त्याला पूरक म्हणतात, श्वास आत रोखून ठेवणे त्याला अंतर्कुंभक म्हणतात, हळूहळू श्वास सोडणे त्याला रेचक म्हणतात आणि श्वास सोडून झाल्यावर त्याला बाह्यकुंभक म्हणतात. ह्या चार पद्धतीमध्ये जो श्वासाचा प्रकार केला जातो त्याला प्राणायाम म्हणतात.
या शिबिराला आरोग्यवर्धिनी केंद्रातील वैद्यकीय कर्मचारी, आशा सेविका तसेच गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महिलांचा उत्स्फूर्त सहभाग पाहून संपूर्ण कार्यक्रमाला विशेष रंगत आली. महिलांच्या आरोग्याचे संवर्धन आणि सशक्त समाज निर्मितीसाठी अशा उपक्रमांची नितांत गरज असल्याचे यावेळी अधोरेखित झाले. माहोरा येथील या आरोग्य शिबिरातून महिलांना आरोग्य, व्यायाम व सक्षमीकरण याबाबत प्रेरणादायी संदेश मिळाला आहे. आपण पाहत होतात आधुनिक महाराष्ट्र यूट्यूब चॅनल. जर आपणास ही बातमी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an